हॅलो फ्रेंड्स, हे बघा मी छोटं रोपटं लावलं होतं, मी दाखवलं होतं तुम्हाला खाऊच्या पानाचं. तर आज देव बसणार आहेत, तर मी आता ही आपली खाऊची पानं काढून घेतेय. तर हे शेंडा आणि देठ दोन्ही असलं पाहिजे, तुम्हालाही माहीत आहे. तर मी आता आंघोळ करून देव बसवायची तयारी करतीये. तुमच्या सगळ्यांच्या घरी नवरात्रीची लगबग चालू असेल. हा वेल खूप छान असा लागू झालेला आहे आणि मी असे दोन लावलेत, दुसऱ्या पण कुंडीत आहे, मी दाखवते तुम्हाला. तर दोन कुंड्या अशा लावल्या होत्या मी. आणि अशी मला दरवर्षीच मला ही घरची अशी पानं मिळतात. मी दरवर्षी या घरच्या खाऊच्या पानावर देव बसवते. हा पानाचा आकार वेगळा आहे, आपल्या महाराष्ट्रात असतात ते वेगळी, ही कोलकाता पानं आहेत वेगळी आहेत. दुसरी आहे ही, ही दुसऱ्या कुंडीतलं रोपटं आहे. तर मी अशी भरपूर अशी पानं काढून घेतली आहेत. तर मला आता बास आहे तेवढी पानं. तर तुम्हीही देव असेच खाऊच्या पानावर बसवता का? अरे तुम्हीही असेच देव खाऊच्या पानावर बसवता का? हे बघा मी एवढी पानं तोडून घेतलेली आहेत. फ्रेंड्स, आपण आहे आता जास्वंदी फुलाच्या झाडाजवळ. तर तुम्हाला मी आता एक गोष्ट दाखवणार आहे. माझ्या पॉन्डमध्ये कमळ आलेला आहे, तर आज मी देवीला कमळ वाहणार आहे. हे पहा, हे कमळ आलेलं आहे, तर मी आज हे कमळ काढणार आहे. हे सुंदर असं कमळ, तर आपण ह्याला आता काढून घेतोय. हे बघा, पूर्ण फुललेलं आहे हे कमळ. तर मी हे आता काढलेलं आहे, पूर्ण फुललेलं कमळ आहे आणि पाकळ्या आता पडतीलच. तर मी आज हे देवीला वाहणार आहे. हे पहा, तर हे आपली पानं आणि हे कमळ. फ्रेंड्स, तुम्हीच बघा इथं वेस्ट बेंगॉलमध्ये कसा पाऊस पडतो. इतका जोरात पाऊस पडायला लागलाय, बदाबद पाणी पडतंय. मला माहित नाही आता पाठीमागं माझ्या बागेत आता काय अवस्था असेल, मी दाखवते तुम्हाला. आवाज सुद्धा ऐकू येत नाहीये. पहा कसला पाऊस, सगळं माझ्या घरापुढं असं पाणी साचलंय. पहा सगळं पाणी पाणी झालं आपल्या घरापुढं. बरं झालं मी मगाशी कमळ काढलं. हे बघा सगळं नुसतं.
काय हा पाऊस म्हणायचा, बाप रे, आवाज ऐकू येत नाहीये, एवढा जोरात पाऊस पडतोय. सगळं पाणी पाणी झालेलं आहे. काय सगळं अंगणात पाणी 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 पाणी. आणि पाऊस पडला आणि गोगलगाय नाही असं शक्यच नाही ना. बघा घरापुढे केवढी मोठी गोगलगाय आलेली आहे. वा, पाऊस झाला की अशा गोगलगाय दिसतात इथे. आईला मी शेवग्याची पण भाजी, मोरिंगा म्हणतात, काढून दिली आहे. आई ती साफ करणार आहे. होय नाही?
हं.
कशी करतात ग ही भाजी?
छान आहे ते. काय लसूण, कांदा टाकून.
हां, आणि डाळ पण घालतात वाटतं, है ना?
डाळ घालतात की नाही घातली तरी चालते. तर याची पानं पानं काढून घ्यायची सगळी.
अच्छा, मग आता ही साफ करणार. ओके, तर तुम्हाला माहीतच आहे आपल्या इथे बागेत शेवग्याचं पण झाड आहे. तर आई आता ही साफ करणार आहे. तर आज शेवग्याची पण भाजी बनवणार आहे. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई भवानी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. धन्यवाद.